कुठे गेली? काय बाबा, एक शांतीला आहे ना वेळेला काय हजर राहत नाही घरात. एकतर मला उशीर झालाय, सोसायटीची मीटिंग आहे, मीटिंगला जायचंय. हां, हे इकडे जनावराला चारा पाणी करते वय.
शंभो पे ना बाबा. हं? झालं काय नाही याचं वालं? चला आता याचं झालं वाटतं. याला पाजलं मगाशीच. चारा टाकीते आता.
शांते काय करते?
काय हो, या काय शंभूला पाणी दाखवलं?
केलं का पाणी शंभून?
हा पेलं.
आणि याला दाखवलं का?
यालाही दाखवलं. हा हा.
बरं मी काय म्हणतो ऐक, मला आहे ना आता गावात जायचंय, सोसायटीची मीटिंग आहे.
मीटिंगला चालले का?
हां, यायला मला वेळ होईल.
तुम्ही ना रोज मीटिंगच करीत राहत्या.
अगं आता गावात राहायचंय, मग सोसायटी सोसायटीत नको का जायला सांग बरं.
तुमचं इकडं चितच नाही घराकण जमिनीकडं. नुसतं उठले का मीटिंगला चालू, लग्नाला चालू, दाव्याला चालू, मौतीला चालू.
हे बघ, समाजात जर वावरायचं असेल ना तर सर्वांना धरून वावरावं लागतं.
हा हा
ते जाऊ दे सगळं, मी काय म्हणतो ऐक, दादांना जेवायला दे आणि त्यांना वेळेवर गोळ्या औषधं दे.
हा. बर बर बर.
आणि ते आपलं गहू का सोंगाय चाललंय ना, ते बाया लावलेले आहेत त्यांच्याकडे जा जरा आणि लक्ष दे बरं का.
हा हा. सगळे काम मला सांगून जा.
मग आता कोण बघणार आहे घरातलं?
लवकर या तुम्ही, वा जाऊन.
मला उशीर होईल, मी आत्ता सांगतोय तुला.
मी मीटिंग काय दिवसभर आहे काय?
अगं सोसायटीचा वर्षाची मीटिंग आहे ही.
जावा.
हा लक्ष ठेव आणि पहिलं दादाला जेवायला दे.
हा. तुम्हाला ना तुमच्या दादांचीच लय काळजी.
हे बघ, दादा आहेत म्हणून मी आहे.
हा, म्हातारा दहा टाइम खातो तरी तुम्ही मा दादांना जेवायला दे, दादांना जेवायला दे.
लय बोलू नको, दहा टाइम खाऊ दे नाही तर तिथं दोन टाइम खाऊ दे. तुला काय करायचंय? खायला घालायला सांगितलं, खायलाच घालायचं.
सकाळी उठलं का लोक दात घशी त्या तवा लगेच जेवायला बसतो तुमचा म्हातारा.
हा असू दे, खाऊ दे. माझ्या दादाला सवय आहे लहानपणापासून.
हा, लय सवय लावून ठेवली.
जसं मी बघतोय ना तसं दादा सकाळ सकाळ उठल्या उठल्या पहिलं जेवण करतात.
का रोज तुम्ही जात्या आणि रिकाम्या हातानेच घरी येत्या.
हा
मला खायला काहीतरी आणा आज.
काय आणू आता तुला?
मला ना जिलेबी आणा थोडीशी.
जिलबी?
हा, गावठी तुपाची आणा बरं का, ती तेलाची नाही आवडत मला.
बरं जिलबी आणतो. हो मी काय म्हणतोय, तुपाची आणू का?
गावठी तुपाची आणा.
हा मग ते आपल्या ह्याच्या दुकानातनं आणायला लागेल. ते अशोक नाही का, त्या अशोकच्या दुकानातनं आणायला लागेल.
हा हा, तिथंच चांगली भेटती.
बरं आणतो, किलोभर आणतो बस.
हा आणा.
हा आणि एक काम कर, तू पण जेवून घे.
हा हा, मी बी जेवते आता ना, लय भूक लागली हो.
हा बरं येऊ का मग मी?
हा जा. चाल बाई आता ना हे गेले, आता काय संध्याकाळपर्यंत येते नाही. घेते मी दोन चार घास खाऊन, भूक लागली.
चला भाऊ, सुनबाईनं सांगितलं कोरडायचा गाठ आहे म्हणे उद्या का जा मळ्यात म्हण गोळा करून आणा.
दादा काय
हा काय बो तो बायकोने सांगितलं ना
काय सांगितलं?
काड गोळा करून आणा म्हणा, उद्या गाठ आहे कोरडायचा.
टाका खाली ती,
नको बाबा.
टाका खाली. मी काय आणतोय, टाका खाली ती पहिले.
हा अरे भाऊ गंगाराम, तो बायकोचा सासुराच होईल तुला परत.
हा
हा
आणि दादा हे उन्हातानाचं तुम्हाला किती वेळा सांगितलं बाहेर हिंडायचं नाही काय नाही, आजारी पडलं तर परत दवाखान्यात जायला लागेल माहिती आहे ना.
हा अरे भाऊ आता जर नाही केलं तर मला कोण तुकडा घालील सांग.
इथं आहे ना पोरगा.
अरे तू का सारखा रोज घरात राहतो का? तू या असा रोज बाहेर कुठं ना कुठं जात राहतोय. शेवटी बा चुलीजवळ बाई माणूस राहती, करणारी ती राहती, देणारी ती राहती. हा
बरं असू द्या, घरी स्वयंपाक केलाय, जाऊन जेवण वगैरे करा आणि गोळ्या खा.
हा हा
काय आम्ही जरा मिटिंगला चाललोय सोसायटीच्या.
हा जाय जाय, येऊ का
हा हा या या. दादा पण एक असं आहे ना, ऊन ताण झालंय, आजारी पडलं तर परत मलाच दवाखान्यात न्यायला लागेल, खर्च करायला लागेल, स्वतःची एक काळजी घेत नाही काय नाही. आता नाही सांगत मी दादाला, जरा मला मिटिंगला जायला उशीर झालाय, आल्यावर सांगतो मी दादाला काय सांगायचंय ते.
हॅलो. हा काय गाई? हा बरी बाई मी. तू कशी ग? बरी ना? दादा बरी का? हां. अगं ते ना मीटिंगला गेले सोसायटीच्या. कोण मा सासरा आहे ना, त्याला काही चादड्याला होणार आहे. तो बसलाय मामुळा इड, मरा न येत नाही त्याला. पुचाकला तर बरं होईल लवकर. हा काय म्हणते अजून?
सोनबाई?
हॅलो आई, ठेवू का तुला थोड्या वेळाने करते फोन.
धर ना ग, लय जड झालंय ग सोनबाई
हा हा काय ठेवा ना तिकडं घरापाशी आता
हे काड. अगं उतरू तर लाग.
उतरायला म्हणजे ते काय एवढं जड आहे काय? हा
काय खरं नाही भाऊ.
आलं एवढं एवढं गथुडं घेऊन, चांगलं अजून मोठा भार आणा म्हणले, कोरडा आणला तर एवढं एवढं घेऊन चाललाय म्हातारडा. आणि वरून इडा आला लगेच दम टाकीते सुन बाई धर ना, काही कामाना धंद्याचं नाही. खायला कसं दहा टाइम लागत आहे. कधी नवत काम सांगितलं तर लगेच थकला तो. आणि त्याचा मूल तर लय मा बापाला जेवायला दे आणि दादांना असं कर तसं कर. हा बरं मामुळाव ठेवला इड, आलं नाही तर लगेच झोपला तिथे काढावं. हं? जसं काय लय थकून शिनून भागून आलाय जसा. हा म्हणजे जसं त्याचा मूल जर इतक्यात आला तर म्हणाल मा बाप लय कष्ट करून आला जसा. हं? थांब ना ते सांगते ना जनावरांना चारा आणायला. हं?
मामा मामा बा तुम्ही तर लगेच उतारे पडले आल्या आल्या.
हा अगं बाई लय लांबून आणलं ग हे, पक जड झालं, थकलो पक उन्हानं.
तुम्हाला म्हणले ना जास्त काढा आणा म्हणून.
आता तर जेवढं गाव असलं तेवढं आणलं ना सोनबाई, मग आता काय करू?
आणि कुरड्या केल्यावर कशा करता करताच गुबू गुबू चिक खात्या कुरड्याचा.
देऊ नको बाई मला वाटलंच तर, खाणार नाही तुमच्या कोरडाया.
हं? वा बरं तुम्ही उठा, ते जनावरांना चारा कापून आणा.
अगं सोनबाई थोडंसं बसू दे, थकवा आलाय आणि चक्कर येऊ राहिले, पोटात काहीच नाही, भूक लागली.
पोटात काही नाही?
नाही हो कलम.
सकाळी तर दोन टाइम गिळलं ना, रपारप खाल्लं बाहेर गेले. हा आणि आता लगेच भूक लागली.
काय काय खोटं बोलत सोनबाई तू.
हं?
हां अगं बापाच्या ठिकाणी सासरा.
हा बापाच्या ठिकाणी काम करते का काही? हा नुसतं आयत गिळायला घालून घालून फार जाम झाली मी, माहितीये का?
हा का, मग मारून तरी टाका.
हा उठला का तुला नुसत्या भाकरी थापायच्या.
नाही मग एक परत मारून तरी टाक मग. हां हा काय
मेला तर बरं होईल, इतकी दाग तरी जाईल एकदाची.
माय मारायची वाट पाहते सोनबाई तू.
मग नाही तरी जगून काय फायदा आहे तुमचा आता?
नाही
हा फार ना आता म्हातारडे झाले, आता काही जगून काय पाहायचंय तुम्हाला? हा
अगं मला काही नातू पंतू पाहू दे.
नातू पण तू पाहू दे, जा तिकडं मस्त हिर बारव पडली, जीव द्या कुठं तरी. वा
हा काय
मला आहे ना नको नको झालं तुमचं करून करून आता.
हे सगळं तुमच्या करतानाच कमवून ठेवलं ना ग म्या.
हा मोठं काय कमवून ठेवलं आमच्या करताना.
हा एवढी इष्ट कमवून ठेवली. हा कुठं काय पाईपलाईन तरी करायला ठेवली का तुम्हाला कुठं?
चांगलं शिकवायचं पोराला, मोठ्या सर्व्हिसला लावायचं, ते दिलं सोडून.
हा
आणि काय म्हणा दोन वावरं घेऊन ठेवले, काय होतं त्याच्यामध्ये? हा
अरे सुनबाई जेवढं महागात ताकद होती तवर मी केलं आतापर्यंत, आता ताकद पूर्ण संपून गेली.
काय झालं तुमच्या ताकदीला?
हां हां अगं एवढं कमावलं एवढं ठेवलं करून आहे का तो बापाच्या त्यांच्याकडे तरी आहे का एवढं?
हा
हां
मा बापान त्यांचं नाव काढू नका बरं का. हा ते जे खाते ना ते तुम्हाला तुम्हाला पाहायला सुद्धा भेटत नाही.
हा ना बरं बरोबर.
हा या बा मामा, मा आई बापांचं नाव काढायचं नाहीये. हा त्यांच्या घरी किती राष्ट्र नाही ना ते तुमच्या इकडं पाहायला सुद्धा नाहीये.
पाहिलं ना बाई किती पाहिती मला, मी सून करून आणले तिडून मी.
हा पण काय आहे, मा बाप येडा होता, मा बाप म्हण पोर चांगले म्हणून इडं लोटलं मला.
मग मा पोर खरंच चांगले.
हा पोर चांगले, पण तुम्ही आहे ना उराव बसायला मा इडं.
हां
हा
मी काय केलं तुम्हाला?
बरं मी काय म्हणते, या वयात जगून तरी काय करणार तुम्ही? फाशी घ्या ना तिकडे जाऊन कुठं. हा
तो आता ना गळा दाब ना ग मग ते तरी माझी मग एकदा जाईल निघून मी.
दाबलाच असता मी आहे ना, दाबला असता, पण ते तुमच्या मुलाला घाबरते मी.
हां
हा नाही तर मला तर असं नको नको झालं फार, माहिती का?
तो कवा इडा पाहायला दे दाबून वय मोकळी.
हा असं बोललं म्हणजे लगेच मागाळा दाब, लगेच नाग्यापाना करीत्या.
हां
हा
बरं दे ना जेवायला दे ना आता.
जेवायला आज स्वयंपाकच करेल नाही म्या.
अगं मला गोळ्या घ्यायच्या आहे.
थोडंसंच केलं होतं आम्ही दोघांनी खाल्लं, आता काहीच राहील नाही, सगळं संपलंय.
नाही मग आता काय खाऊ मी?
हा काही एक दिवस उपाशी राहिले नाही का मरणार आहे का तुम्ही? हा
सोनबाई, अगं मा पोराने सांगितलं, दादा तुम्ही उन्हात जाऊ नका, घरी जा, स्वयंपाक तयार आहे, जेवण करा, गोळ्या घ्या म्हणा.
हा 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 काय काय सांगितलं तुमच्या पोरांनी?
हा
हा गोळ्या का फुकट येते का?
गोळ्या औषध घ्या, घरी जाऊन जेवण करा.
हा दर महिन्याला तुला हजार रुपयाच्या गोळ्या आजपासून आहे ना, येऊ द्या तुमच्या मुलाला सांगत याला गोळ्या आणि यांचं खाणं सगळं बंद करायचं आता, अजिबात यांना काही द्यायचं नाही. तुम्ही पहिले उठा, उठा तिकडे तुमचं काळं पांढरं करा, पहिले उठा माडोळ्यासमोर उठा ते का नाही?
मी काय केलं असं?
मामा मामा तुम्ही उठा लवकर आहे बाय. आता आवाज आव घालते मी, पण तुम्ही अशी डोक्यातून उठले ना तुम्ही, उठा.
सोनबाई नको ना.
हा आई तर खायला कोण देणार तुम्हाला, उठा लवकर. हा बाय आल्या आल्या लगेच पडला लगेच उतानाचीत.
शांत अगं ऐक ना,
हा
शांत ऐक ना ग, दे ना जेवायला.
या बाय इथं लाडी गुडी लावून लावायची नाही.
अगं जेवायला दे.
या बाय हा चक्कर चाले इकडं तिकडं बसायला, आई तर खायच्या टायमाला बरं चक्कर येऊन पडत नाही.
अगं चक्कर चालल्या ग, चक्कर
हा खाऊन झाल्यावर कशी चक्कर येते कामाच्या टायमाला? हा
करतोय ना ग थोडं थोडं मी, आता माझा जीव चालला.
हा थोडं थोडं करतो का उपकार करीतो का आमच्यावर तू? हा
अरे काय देवा मला बुद्धी दे.
पहिलं नि निघ तू, पहिलं निघ रे चादड्या, तू पहिलं निघ इडून. इकडे आम्हाला ना नवरा बायकोला अडचण होऊ राहिली तुझी. हा ती चादडी गेली ना लवकर वर तांगड्या करून, ते एक बरं झालं. आणि तू जाय तिच्या मागं आता, म्हणजे आमच्या डोक्याचे ताण जाईल.
अहो तुम्ही म्हातारे वाशाल हो,
हा वो वो आम्ही जेव्हा आम्ही म्हातारे हो ना तेव्हा आम्ही पाहू.
तुमचे पोरं असेच लुटून देतील तुम्हाला.
हा या बाय आमचं आम्ही पाहू, आमचं आम्ही पाहू, जाय तू.
कधी चांगलं वरार नाही तवाला.
हा चांगला आशीर्वाद दे थोडा निबऱ्या.
हा.
ए निबर गांड्या, तुला एवढ्या दिवस पोचलं, भाकर घातली, कमी झालं का ते?
तुला आहे ना,
हा
अरे लोकांच्या सुना सासऱ्याचं पुण्य घेत्या,
हा सासऱ्याचं पुण्य घ्या ते. हा त्याला सासरे तसेच राहते, तुम्ही आहे का धडाची?
तू पाय,
हा
तुला फुकट नाही देवाला पोटी पाटी दिलं, हा पोट सुद्धा पिकणार नाही तवाला.
हा ना नाही नाही मा ना पिकू दे बर का, मी वाजती राहील, वाजती राहील.
हा अशीच वाज अशीच वाज उठी राशी मा तळतळाट भोगावं लागेल तुला.
हा राहील राहील, जाय. हा जाय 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 मर तिकडं.
हा
आणि या बाय परत तो काळ थोबड आहे ना, या बाय हे हे थोबड आहे ना काळ, हे दाखवू नको परत. हा नाही नाही येऊच परत तिकडं आला ना थेरड्या तर तो आहे ना दोन्ही तंगडे तोडून हातातच देते आता मी.
दाखवणार सुद्धा नाही आता येणार.
हा फक्त तू ये फक्त आता दारापाशी, मग पाहतेस मी. हा बाय डोक्यावरच बसलं ते.
देवा ये म्हातारपण नको दाखी जाऊ रे दादा, मला आहे ना लवकर ने रे बाबा. सून काही कामाची नाही रे भाऊ, लय जीवाच्या आडाआड करू राहिली मावाल्या. काय करू आता, मला जेवायला देत नाही वेळेवर, काहीच नाही. पोरगा गण चांगला आहे पण काय करावा, बायको पुढं पोराचं काही चालत नाही. हं सगळी जमीन जागा पोराचे नाव करून घेतली. हं आता काय खरं नाही राहिलं मावलं. जवळ मा नाव होते तवर गोचाड्या तोडीत होत्या मावाल्या. आणि काय गरिबाची पोर करून आणली हो, पण काय वळ त्या गरिबाला. हां इकडं जास्त दिसायला लागलं तेव्हा तिला लागलं ते व्हायला. हां देवा मला जाऊ दे रे, एकदाच ठेवूच नको रे आणि कोणालाच हे म्हातारपण दाखवू नको रे बाबा. यांची सुद्धा नवती कवर राहणार रे. हां.
मीटिंग एक लवकर उरकली. आमदार साहेबच आले नव्हते, आता आमदार साहेब उद्या येणार, आता परत उद्या मीटिंगला जायला लागेल. पण आज तरी लवकर आलो घरी. घरी पण जरा आपल्याला घरात जरा राहिलं पाहिजे, घरचे कामधंदा बघितले पाहिजे. नाही नाही आता पहिला घरी जातो. शाल तर एकच नंबर भेटले आपल्याला. हां हां बरं झालं, जनावराला एक चारा पाणी टाकलंय. काय टाकलंय, जरा जवळ टाकलं असतं खाल्लं असतं त्यांनी. खरे यार तू कधी खायचा? हा तर हां खा. हां हे मस्तपैकी दरवाज्यात बसली. शांते,
हा
काय त्या मोबाईलमध्ये गुंग झाली एवढी?
आले का तुम्ही?
हां
कधी आले?
आता येऊन मी जनावरापाशी गेलो, जनावरापासून तुला तिथनं बघितलं आणि इकडं आलो, तरी तुझं लक्ष नाही मी आलोय का नाही.
अहो ते मराठी पिक्चर पाहत होते.
हां त्या पिक्चरमुळे आहे ना तुला येडी झालीस.
हा तुम्हाला माहिती आहे ना मला मराठी पिक्चर किती आवडत आहे.
हां पिक्चर लयच आवडते.
आणि मग का हे शाल कोण दिली तुम्हाला?
हां तिथं सोसायटीमध्ये माझा सत्कार केला ना.
बाया तुमचा सत्कार केला,
हां
बरं झालं बाय. नारळ नाही दिलं का मग?
नारळ दिलं होतं तिथंच ठेवलं मी नारळ. काय आणायचं नारळ?
घरी आणायचं ना, मी फोडून खाला असतं ना.
हां तुला त्याच्याशिवाय काय सुचतंय?
तुम्हाला माहिती आहे. आणि का तुमच्या हातात काहीच नाही का?
हां नाही अरे इसरलंच बघ.
जिलाबी कुठे आहे? बाई तुम्ही ना कधी तुम्हाला वाटलं नाही का बायकोनी आणलं आणायला सांगितलंय ते घेऊन या? हा
अगं शांते, गेल्या गेल्या मी त्या अशोकला आहे ना एक किलोचे पैसे दिलेत आणि त्याला म्हणलं जिलेबी तयार करून ठेव, हा मी येतो आणि घेऊन जातो.
हा हा म्हणजे पैसे देऊन ठेवले आणि जिलाबी नाही आणली.
हो पैसे पण दिले. नाही ना आणले, इसरलो.
बाई तुमचा ना हा इसरवाळा स्वभाव जाणारच नाही. कधी कोणची गोष्ट सांगितली आणि ती तुम्ही ध्यान करून आणली असं कधीच झालं नाही. ते मागच्या टायमाला म्हणले मला थोडी बालुशाही आणा, हा आणली का?
हां
हा आता जिलाबी सांगितली, आता जिलाबी आणली नाही. हा
बरं राहू दे, नंतर जाईन मी आणि घेऊन येईन बस.
हा रोज असेच म्हणते तुम्ही.
आणि आज तुझ्यासाठी जिलबी आणायला जातो, तू नको काळजी करू.
आता काय मी मेल्यावर जाते का?
अगं आणतो बाया तुला जिलबी.
एक तर मला इतकी खाऊ वाटू राहिली जिलाबी का वासरे बास, लय दिवस झाले खालीच नाही ना.
तुला जिलबीच खायची आहे ना?
तुम्हाला सांगते मा बापाच्या घरी होते ना, मा बाप गेला का बाजारात दिवसाआड जिलेबी आणायचा.
हां लागले लगेच बापाचं कौतुक करायला.
पण इडा आल्यापासून तुम्हाला सांगते असं गोडाधोडाचं मला कधी खायलाच नाही भेटलं.
आणतो आणतो. बरं दादा जेवले का?
तुम्हाला तर लय काळजी तुमच्या दादाची.
हे बघ, त्यांचं वय झालंय, त्यांना गोळ्या चालू आहेत, मग काळजी नको का घ्यायला?
मस्त खायला गाचा गाचा.
मग कुठे गेले दादा आता?
गेले मळ्यामध्ये.
का बरं एवढ्या उन्हात जाऊ नका म्हणलं तरी मळ्यात गेले?
जाऊ दे ना, तुमचा काय जातो बापाचा तोटा.
ए ए लय बोलू नकोस. त्यांनी आज मला जन्म दिलाय, लहानाचा मोठा केलंय.
हा
हा मग त्यांची चौकशी करायची नाही तर कुणाची चौकशी करायची ग?
लोकांच्या पोरांचे बाप त्यांना जन्मच देती नाही, जसे काय तुम्हालाच बरं नवाल जन्म दिलाय.
माझी आई आहे ना, मी लहान असतानाच मला सोडून गेली, तसं मला माझ्या दादांनी लहानाचं मोठं केलंय.
हा
हा
हा म्हणून तर ठेवलं इड मा उराव.
शांते, हे बघ, एक टाइम तू मला बोल, पण माझ्या बापाला अजिबात बोलायचं नाही.
हा
आणि माझ्या बापाला काय बोललीस तर मला सण होणार नाही. काय
bye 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 bye. तुम्ही तर आता ना पार त्या बापासाठी पार बायकोला सुद्धा हे करून सोडलं. हा
तुला काय कमी आहे घरात खायला? आहे का काय कमी?
हा काय कमी घरात खायला?
हा
काय आणलं का थोडंसं खायला का तो म्हातारडा लगेच येतो, सुन बाई काय आणलं ग, जिलाबी आणली का, बालुशाही आणली का, दहीवडी आणली का, असं चाचपाडितो आणि गुबू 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 खातो. बरं बाई माणसासारखं त्याला बरं सापडतं लगेच.
खाऊ दे, हा असू दे, खाऊ दे, त्यांनी पण मला चारलेलं आहे.
हा
आणि ते जाऊ दे, कुठे गेले दादा?
चारलेलं आहे म्हण. मला नाही माहिती गेले कोणच्या मळ्यात गेले, म मरायला गेला काय नको.
ए, नीट बोल बरं का, तोंड सांभाळून बोल शांती, माझं डोकं फिरू नकोस.
या बा तुम्ही आले आले मा डोकं फिरू नका बरं का त्या म्हातारड्यावरून.
शांते, दादा कुठे गेलेत ना, मी त्यांना शोधून घरी घेऊन येतो.
हा
आणि तू एक काम कर, त्यांना आता भाकर चावत नाही, तू एक आहे ना डाळ भात बनव मस्तपैकी.
अहो आता जेवून गेले काला डाळ भात करीत्या.
तुला सांगितलं तेवढं करत जा का, पुढचं नाही बोलायचं अजिबात.
मला तुम्ही नुसते उभं धरीत्या त्या म्हातारड्यासाठी. इतक्यात आले नाही तर लगेच ऑर्डर सोडून गेले त्या म्हातारड्यासाठी. डाळ भात बनव. हा लय त्या म्हातारड्याचा पुळका याला. मरू दे, मी नाही डाळ भात बनवणार. मी ना आता नाटकच करते म्हणून मला आहे ना लय ताप आलाय, मरू दे तिकडं. रोज कोणी यायला भाकरी बुजणार आहे.
काय सून बाई भाऊ, काड गोळा करून आणायला लावलं, उद्या कोरडा आहे म्हणा. एवढ्या उन्हात तानात गेलो, तिकडून आलो तर जेवायला मागितलं, काय काय बोलणे करी सुटली. हां, आताच चेंदलं आताच खाल्लं, निबरा डिबऱ्या. अरे काय आहे, कवर माणसाची नव्हती राहती माणसाची. तरी देवाला म्हणलं हे म्हातारपण नको देऊ रे बाबा, लवकर ने मला. पोराला सांगावा तर पोराची पंचायत होईल परत खायची. हं, ती बाई लय अवघड आहे. हं, काय करावं आता? काय नाही, आता जीवनच नको आपलं. आता काय करतो, औषध घेतो, माझ्या जीवन इडच संपून टाकीतो लगेच. काय खरं नाही आता.
काय चाललंय दादा?
मग काय करू काय करू,
काय झालं?
मला नाही राहायचं,
का बरं?
मला राहायचं नाही.
पण काय झालं दादा मला तरी सांग.
तो बायकोनं मला घराच्या बाहेर काढून दिलं. हा, कामधंदा करीत असं तर खायला देईल. आता तो तर पाहिलं मी काय घेऊन चाललो होतो, कोडायचं कार्ड नाही का ते.
हा ते नेलं बघितलं मी दादा.
मी जेव्हा तुम्हाला म्हणे जेवण कर, स्वयंपाक करून ठेवले, तिने मला जेवायला दिलं नाही, गोळ्या औषध दिलं नाही, काहीच नाही.
नाही दिलं गोळ्या औषधं पण?
तिने मला लो लोटून दिलं जाय म्हणे निबरा घराच्या बाहेर. मग कशाला राहतो त्या घरामध्ये? त्याच्यामुळे मी तुला सांगत नव्हतो, म्हणून इकडं ल साईडला आलो वावरामध्ये, औषधाची बाटली आणली, ती घ्यायची होती मला आता. तो काला मला वाचवलं.
होय. नाही ते औषध पिऊन दादा तुझं चांगलं झालं असतं का?
जाऊ दे, मला नाही राहायचं.
आणि मला कोण होतं दादा?
तुला कोण होता आता? तुला आई बायको आहे.
हा अरे ती बायको कुठली दादा?
हं?
कालची आलेली ती.
अरे मामुळं काला तू तवाला परपंचाची नुकसान करतो.
अरे दादा तू मला दिवस दाखवलेस. हा आज तुझ्या पोटी मी जन्म घेतलाय, लहानाचं मोठं मला केलंस तू दादा, आणि तू मला सोडून हे औषध पितोयस.
पण आताच्या बायाला नाही समजत भाऊ, सासू सासरे हं त्याला फक्त नवरे लागत्या. काय करतो भाऊ, मी एवढं कमवल्याचा काय उपयोग झाला? हां
दादा ती तुला एवढा त्रास देते, हा तू मला तरी बोलायचं होतंस ना, एवढा दिवस का गं बसलास तू?
अरे भाऊ म्हटलं कसं आहे, तुला सांगावा तर तू ति तिला मारशील, परत ती निघून जाईल.
हा जाऊ दे ना गेली तर काय फरक पडतोय?
हां निव म्हणलं आपल्याला कोणी भाकरी घालायला कोणी राहणार नाही, म्हटलं नको बाबा असं. हां
काय नाही दादा, भाकरीचं कशाला तू काळजी करतो? हा हा अरे या जगात चिकार माणसं आहेत आपल्याला भाकरी करून घालायला. येळ आली तर एखादी बाई लावू स्वयंपाकाला, पण तू जीवाचं बरं वाईट करायला लागलास का?
मग काय करतो?
आज तू गेला असतास तर माझं कसं झालं असतं?
काय नाही बाबा, गेल्या मागं कोणी येत नाही. दहा दिवस रडला असता तू, परत तो परपंचाला लागला असता काय. हां
होय, म्हणून मला पोरका करत होता का तू आता?
मग आता काय करू सांग?
हा तू काय करू नको, तू माझ्याबरोबर फक्त आता घरी चल.
हां नाही नको, मला घरी नेऊ नको.
दादा तुला माझी शपथ आहे.
नाही, मी मी घरी येणार नाही गंगाराम, नको.
नाही दादा तुला यावं लागेल माझ्याबरोबर आता.
मी आज माझं जीवन संपवणार आहे.
दादा तुला माझी शपथ आहे, मी तुझा पोरगा आहे ना? हा मग माझ्या गळ्या शपथ सांग की मी असं परत कधी करणार नाही, एवढंच बोल फक्त.
पोरगा आहे. हां बरं, मी असं कधीच करणार नाही गंगाराम.
नाही ना करणार? हा मग उठ दादा, आणि ना टेन्शन घेऊ नका दादा, हा तुझा पोरगा जिवंत आहे, मेला नाही. हा मेलाय का तुझा पोरगा गंगाराम?
नाही,
हा तू उठ बरं आता, उठ.
पण तुझी बायकोला रावळ रे भाऊ.
ती आता कशी काय बोलायला काय करते ना ते मी बघतो, तू उठ उठ उठ, रडू नको काय नको.
हा, हळू हळू. हा चल माझ्यावर घरी. येड्यागत करायला लागला. अरे दादा तू मला समजायचं का मी तुला समजवलं पाहिजे असं?
आता मा आता समजायचं वय राहिलं का रे भाऊ, आता तूच सांग बरं. आता मला जायचंच आहे कधीतरी. हं?
अरे घरात बसून दादा तू खायचं हा, आणि इतक्या दिवस तू सगळं सण करत बसलायस. सांगायचं एक शब्द तरी मला बोलायचा होतास तू.
नाही बाबा, मी मनात ठेवलं, छातीवर दगड ठेवला मी, म्हणलं नको मा पोराला त्रास व्हायला.
काय नाही, बापासाठी पोराला कधी त्रास होत नाही. अरे बापाला पोरगा कधी जड नाही झाला, ते पोराला बाप जड होईल का दादा?
नाही बरोबर आहे.
हा मग चल.
हॅलो. हा काय करते गाई? स्वयंपाक झाला? हा माझाही झाला बाई. अगं मी ना लय बोर झाले आता, असं वाटतं चार आठ दिवस यावा तिकडं. हा येईल मग, यांना विचारिते आणि येते. काय बाई उठलं का सारखं काम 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 काम, मग फार जीव वैतागून जातो ग.
झाला का फोन?
आई तुला नंतर कॉल करते ग.
ठेव पहिला फोन.
काय हो?
हा ए
काय? हो आई ग, अहो केस सोडा ना तुम्ही.
केस सोडा. काय होतं होतं काय
अहो के अहो केस काला धरले किती डोक.
काय होतं सांग.
अहो कुठं काय तुम्ही सोडा ना पण केस, मी काय केलंय?
हा काय केलं?
आई गं,
अगं तुझ्यामुळं माझा बाप इथं मरायला लागलाय, औषध पेत होता तिथं.
ए बाबा गंगाराम, मारे नको रे भाऊ, मामुळं काला मारितो.
आई गं,
दादा इथं बस तू, तू इथं खाली बस.
हं? बसतो मी, बसतो बसतो आज तू आवर रे.
नाही तू इथं शांत बस दादा, आणि तू अजिबात मध्ये बोलू नकोस काय, तू शांत बस.
नको रे, काला मारितो.
होय
अहो किती जोरात लागलं.
कि किती जोरात लागलं.
आई गं,
होय
ए भाऊ,
आई गं,
दादा तू सोड दादा, तुला ना मी आज आहे ना मारून टाकीन.
अरे गपना रे, अरे.
अहो मी काय केलं?
काय काय केलं म्हणू नको. होय कळतं का?
मी काय आई गं, हे देवा, आता काय करू?
कळतं का काय माझ्या बापाचा छळ लावलाय तू?
अहो मी कुठं काय केलं?
जेवायला का नाही दिलं? तुझ्या बापाच्या घरनं आणून देतेस का तू?
अहो मी त्यांना जेवायला दिलं होतं इतक्यात जेवून. मामा तुम्ही जेवून गेले का नाही हो इतक्यात?
खोटं बोलू नको शांते. हे बघ हिताचं नाही विहिरीत टाकून देईन मी तुला आता.
अहो तुम्ही त्या म्हातारड्यामुळे मला का जेव आई गं,
अजून माझ्या समोर म्हातारडा म्हणतेस का? हा अगं सासरा आहे, सासरा म्हणजे बापासारखा असतो.
अहो मी त्यांना रोज जेवायला करते ना, पण रोज खातो ना दोन दोन तीन चार चार टाइम.
गोळ्या का नाही दिल्या आज?
गोळ्याचं पाकिट संपले, मग तुम्ही का नाही आणलं ते?
कोण म्हणलं गोळ्याचं पाकिट संपलं?
हा
कालच गोळ्या आणल्यात मी. शांते खोटं बोलू नका, एका बुक्कीत मारीन बघ.
आई गं, अहो तुम्ही मला का मार राहिले त्याच्यावरून, या चादड्यावरून?
अजून माझ्या पुढं अजून बोलते. होय माझ्या पुढं.
हे बघ, तुला चांगलं सांगतोय काय, मला माझ्या बापाला त्रास झालेला सहन होणार नाही.
तेव्हा मी तुमच्यापाशी राहणार नाही बरं का, सांगा.
ए नाही राहिली मला फरक नाही पडत, मला माझा बाप प्यारी आहे, तू नाही प्यारी. अरे तू कालची आलीस. हा
तुमचा बाप काय तुमच्या आयुष्याला काम येणार आहे का तो म्हातारडा? हा तो आता पुचकाटून जाईल.
ए बघ, जोपर्यंत जगल ना तोपर्यंत माझा बाप जगल. आणि तू काय ग, तुझ्या काय बापाच्या घरात आणून खायला घालतेस का?
अहो पण अहो पण मला का निष्कारण मारू राहिले या चांदण्यावरून तुम्ही?
घालतेस का?
मरू द्या बा, मी चालले निघून, मला राहायचंच नाही.
हा जायचंय ना तुला?
मी माझे हा चालले मी.
ए जायचंय ना, लगेच हायाशी निघायचं, घरात अजिबात जायचं नाही.
पाहू ना कोण तुम्हाला दुसरी बायको देते, मी पाहतेच ना.
ए जा, सर सलामत तो पगडी पचास, तुझ्यासारख्या सतरा बायका आणीन.
हा हा झालं नाही याचं मनाजोग आता. हा हा या याचा हा हात नाही लावायचा.
अय बापाला हात नाही लावायचा माझ्या. तुला ना हे बघ
हा दहा वेळेस या बा तुम्ही मला ओ बाबू या
काय म्हणा, हे बघ तुला ना आज जिवंतच ठेवत नाही बघ.
ए, अहो डोक्यात तरी नको ना.
ए पार्या गाग्या, अरे राव जरा काय हं?
अहो अहो मला का मारून टाकीत का काय याच्यामुळं तुम्ही?
मग माझा बाप आज जीवनात गेला असता, त्याचा जीव गेला असता तर मी काय केलं असतं?
हा त्याचा का नाही जीव चालला तो मग दहा वेळेस खा.
अजून तसेच पुढे एक शब्द बोलायचा नाही शांते.
या बा मी आता तुमचं स्वतः तोंड पाहणार नाही बरं का परत.
हे इथं थांबू नको, निघ तू.
कुठं जाऊ मी, कुठं जाऊ हो? हा
कुठं जाऊ? तुला तुझ्या आई बापाचा लय पुळका आहे ना, निघ मग आई बापाकडे जायचं आणि तिकडेच राहायचं.
या बा माझ्या आई बापाचं नाव घेऊ नका, मी ना तिकडे जीव देते, कुठे जाते निघून.
हा जा, मिलीस तर मिलीस, मला काय फरक पडत नाही.
हा हा मिलीस तर मिली.
हा
हा बर बर, मी ना आता जगतच नाही, मरतेच आता.
हा जा मर, जा बिंदा जाऊन मर.
हा
अरे मिली तरी आहे ना तुझ्या मैतीला पण येणार नाही मी.
म्हणजे तुम्ही एवढे बेमान झाले कोणासाठी? बापासाठी? हा बायकोला विसरले तुम्ही?
हा मग अरे बायकू, त्या बिचाऱ्यानं आज मला तीस वर्ष सांभाळलंय, लहानाचं मोठं केलंय.
हा तीस वर्ष हा काय नाटकं करीतो हा म्हातारडा? हा चांगला खातो पेतो तेव्हा चांगलं चालतो ना, आता पाहा ना कसं जसं काय मी लई झालोय असं दाखवितो आणि मुलाचे कान भरितो एकाचं दोन.
हे कान भरायला मी बारका बाळ नाही राहिलो.
हा मग याचं ऐकूनच तुम्ही मला मारिते ना, नाही तर इडून माग तुम्ही कधी हात उग उगारला का माव?
मग का उगारला नव्हता हे कळायला पाहिजे ना तुला.
हा
आज माझा बाप उपाशी आहे, त्याला गोळ्या औषधं नाही.
आणि एवढे दिवस मी केलं त्या म्हातारड्याला चार चार टाइम भाकरी बुजून घातल्या, ते कुठं गेलं?
शांते, मला सुद्धा गावात सगळी बरं का पाच सहा जण बोलले, अरे बाबा गंगाराम तुझ्या बापावर लक्ष ठेव, तुझी बायको बापाला जेवायला देत नाही.
हा हा ना, का ते
पण मी आहे ना कुणाचं ऐकून कधी बोललो का आजपर्यंत तुला?
ते ज्यांनी सांगितलं त्यांच्या घरी जेवायला जात होता का? हा हा
अय पुढं बोलू नको, नाही तर हे बघ इथं इरीत आहे ना आता दिन टाकून.
या बाय तुम्ही मला सोडा बरं का.
हा निघ निघ निघ, थांबू नको.
या बाय या बाय मी आता ना मा थोबाड दाखवणार नाही तुम्हाला आता सांगते.
हा जा चल जा.
हा बर.
गेली तर गेली. अरे तुझ्यासारख्या सतरा बायका आणीन, पण माझा बाप जर गेला तर मला परत मिळेल का?
अरे गंगाराम, अरे मा माझ्यामुळे तो काला बायको काढून द्यायची भाऊ. हा
हा दादा कुठं जाऊन जाऊन जाणार आहे ती? हा
अरे पण तो अरे काला नुकसान करतो मामुळं. सा
हग दादा, येईल ती, तिला गरज असली ना येईल, आणि नाही आली मला काय फरक पडत नाही, पण मला माझा बाप प्यारी आहे.
अरे तुला गंज प्यारी आहे, पण आता तिला कळत नाही ना त्या बाईला, आता काय करू सांग. हा?
मग नाही कळू दे, तिनं तिच्या पायावर दगड आपटून घेतलाय, त्याला मी काय करणार आहे? जाऊ दे ना. अरे बायकांपेक्षा आई बाप प्यारी असतात पोरांना.
नाही ते म्हणतं ते बरोबर आहे, पण आताच्या आले काळामध्ये या बाया काय असं वागत आहे काही कळानाच.
हा
हा?
तू तू काळजी करू नको दादा, हा तुझा पोरगा आहे. काय जोपर्यंत पोरगा जिवंत आहे ना तोपर्यंत तुला काय होणार नाही दादा. काय आणि खाण्यापिण्याची काळजी करू नको, पाहिजे तर मी स्वतः बनवून तुला खायला घालीन. हा आणि चल घरी, जेवण कर आणि गोळ्या खाना आराम कर.
बर चल.
काय चल घरी.
हो चल.